सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. निघाला धनुष्य बाण त्याने टाकली कमान, निघाला धनुष्य बाण त्याने टाकली कमान. सीता जिंकली रामान त्या धनुष्यबाणान, सीता जिंकली रामान त्या धनुष्यबाणान. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते वनात सांगून दासनीला, राम भुकेला करवला कर भात ग मोकळा, राम भुकेला करवला कर भात ग मोकळा. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते वनात सांगून दासनीला, रामाची धोतर जोडी वाळू घाल ग झाडाला, रामाची धोतर जोडी वाळू घाल ग झाडाला. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते वनात सांगून तेलिनीला, राम बसले पूजेला तेल पुरे समईला, राम बसले पूजेला तेल पुरे समईला. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी.